आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज पोलीस स्टेशनला आम्ही आज तक्रारी अर्ज करण्यासाठी आलेलो आहोत. मागच दोन तीन दिवसापूर्वी जयंत पाटील साहेबांनी मुरबाड विधानसभेच्या बूथ नंबर आठमधील ज्या चारशे मतदारांच्या पुढे पत्ता लिहिलेला नाही असं न- निदर्शनास आणून दिलं होतं. परंतु आता जिल्हा परिषदच्या पा- प्रारूप यादी जी प्रसारित झाली तिच्यात आणि विधानसभेच्या याद्यांमध्ये जेव्हा आम्ही तफावत बघितली तर जवळपास आठशे मतदान हे खडवली परिसरामध्ये नव्याने घालण्यात आलेलं आहे. आम्ही सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जेव्हा व्यक्तिशः जाऊन छाननी पाहणी केली तेव्हा असं नमूद असं दिसून आलं की ही लोक या पत्त्यावर राहत नाही. याचा अर्थ प्रथम तसंच बी एल ओंना देखील विचारलं की तुम्ही ह्या लोकांना अप्रुव्हल दिलं आहे का? ते बी एल ओंचं म्हणणं आम्ही देखील या सर्वच्या सर्व लोकांना अप्रुव्हल दिलेलं नाही. म्हणजेच प्रथम दर्शनीय स्पष्ट होतं की ज्या कोणी लोकांनी ही बोगस नावं दाखल केले त्यांनी खोटे पत्ते, खोटे I D, खोटे घरपट्टे आणि खोटे आधार कार्ड बनवूनच हे दाखल केलेलं आहे. म्हणजे प्रायमा फेसी पर्सोनेशनचा आणि फॉर्जरीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची पक्षाच्या वतीने मागणी मागणी आहे. तसेच खडवली विभागातील सर्व साक्षर आणि सगळ्या मतदारांना आमचं आव्हान आहे की असे कोणीही बोगस मतदार जर खडवली परिसरामध्ये भविष्यामध्ये मतदान करण्याचा प्रयत्न करतील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही आमच्या स्टाईलने त्यांना रोखल्याशिवाय आणि त्यांना उत्तर दिल्याशिवाय थांबणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.